रामकृष्ण हरी. तर आपण आज सुरू करत आहोत अध्याय पंचवीसावा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की ब्राह्मणांचा जयपत्राचा हट्ट. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण सुरुवात करू. तर मग सिद्ध म्हणाला की नामधारका, श्री गुरूंच्या लीलांचा विस्तार इतका मोठा आहे की त्या सांगताच येणार नाही. आता पुढे काय घडले ते ऐक. तथापि त्या ज्या ज्ञात आहेत त्याच तुला सांगत आहे. आता तू श्रवण देऊन श्रवण कर. तर मग विदुरा नगरीचा यवन राजा स्वभावाने अतिशय क्रूर होता. तो ब्राह्मणांचा द्वेष करायचा, प्राण्यांच्या हत्या करायचा, आपल्या सभेत ब्राह्मणांमध्ये वादविवाद घडून आणायचा, त्यांच्याकडून वेद म्हणून घ्यायचा. विद्वान ब्राह्मणांना बोलावून म्हणायचा, जो मला वेदांचा अर्थ समजावून सांगेल त्याला मी भरपूर द्रव्य देईल, त्याचा मान सन्मान करेल. त्यामध्ये जे ज्ञानी असायचे ते आम्ही वेदज्ञ नाही असे म्हणून निघून जायचे. पण जे लोभी असायचे ते मतिहीन त्या दृष्ट यवनाकडे वेदशास्त्र वाचायचे. तेव्हा यज्ञकांडाचा अर्थ ऐकताना तो राजा कुत्सित हसून म्हणायचा, काय हो, तुम्ही यात्रा यज्ञामध्ये पशु हत्या केलेली चालते, मग आम्ही पशु हिंसा केलेली म्हणून काय बिघडले? तुम्ही हिंदू स्वतः काय करता ते पाहत नाही, दुसऱ्यांना मात्र दोष देता. अशा प्रकारे तो ब्राह्मणांची निंदा करायचा. पण जो विद्वान असेल त्याला भरपूर बिदागी द्यायचा. त्यामुळे वेदशास्त्रात निपुण असलेले देश देशोदेशीचे अनेक ब्राह्मण द्रव्याच्या लालसेने त्याच्याकडे यायचे, म्हणजे द्रव्याच्या लोभाने, द्रव्याच्या मोहापायी त्याच्याकडे यायचे. एके दिवशी दोन ब्राह्मण विदुरा नगरीस आले. यवन राजाची भेट घेतली, घेऊन आपली कीर्ती सांगू लागले. आम्ही अशा अशा ठिकाणी आम्ही एवढे एवढे स्पर्धा जिंकलेलो आहे, आम्ही असं असं आम्ही त्रिवेदी, आम्ही द्विवेदी, आम्ही चतुर्वेदी आहे असे सांगू लागले. आम्ही वेद उत्तम जाणतो, त्या बाबतीत आमच्याशी वाद घालून आम्हाला जिंकील असा तोला मोलाचा विद्वान अजून आम्हाला भेटलेला नाहीये. आमच्या विद्वत्तेचा सर्वत्र दबदबा आहे. येथे कोणीही वेदज्ञ असल्यास त्यांनी आमच्याशी चारी वेदांवर चर्चा घडून आणावी. राजासाठी ते एक आव्हानच होते. त्याने आपल्या नगरात दवंडी पिटवली. सर्व विद्वान ब्राह्मणांना त्वरित बोलावून घेतले व म्हणाला, तुम्ही यांच्याशी चर्चा करा. तुमच्यापैकी जो कोणी वादात जिंकल त्यांना मी अपार धरणी द्रव्य देईल, हिरे माणिक मोती सर्व काही देईल. तेव्हा आलेले ज्ञानीजन म्हणाले, हे दोन्ही ब्राह्मण प्रकांड पंडित आहेत, यांची विद्वत्ता खूप थोर आहे, आम्ही यांच्याशी काय वाद घालणार? आपल्या नगरातील विद्वान पंडितांनीही यांना मान दिलेला पाहून राजाने त्या दोघांचा मोठा गौरव केला. त्यांना ब्रह्मवृंदांचे प्रमुख म्हणून घोषित केले.
त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. राजाकडून प्रतिष्ठा प्राप्त झाल्यामुळे त्यांना मोठा गर्व झाला. ते म्हणाले, राजा, आम्हाला वाद घालण्यासाठी कोणी मिळतच नाही, मग आमचे श्रेष्ठत्व कसे सिद्ध होणार? आमचे शिक्षण व्यर्थ झाले असे वाटू लागले आम्हाला. म्हणून आम्ही दिग्विजयासाठी जाऊ इच्छितो. आम्ही सर्वत्र हिंडून ब्राह्मणांशी वाद घालू, त्यात पराभूत होणारे व वाद न घालता आमचे श्रेष्ठत्व मान्य करणारे अशा सर्व विद्वानांकडून आम्ही जयपत्र घेऊ. तुम्ही तसे अधिकारपत्र आम्हाला द्या. राजाने तशा आशयाचे राजमुद्रित अधिकारपत्र त्यांच्याकडे दिले. राजाज्ञेने ते दोन्ही तामसी ब्राह्मण गावोगावी हिंडून जयपत्रे लिहून घेऊ लागले. अनेक नगरे हिंडत ते दक्षिणेस भीमातीरी वसलेल्या कुमसी गावी आले. तेथे लोकांकडे चौकशी करता करता त्यांना त्रिविक्रम भारतीचे नाव कळाले. म्हणून त्यांनी त्याची भेट घेतली व म्हणाले, तुम्ही स्वतःला त्रिवेदी म्हणवता, मग आमच्याशी वाद विनम्र वाद घाला, नाहीतर जयपत्र लिहून द्या की मी हरलो म्हणून लिहून द्या. त्रिविक्रम भारती सुज्ञ होता. तो म्हणाला, विनम्रपणे म्हणाला, अहो मी त्रिवेदी आहे, हे तुम्हाला कोणी सांगितले? मी अज्ञानी संन्यासी आहे, भिक्षेवर उदरनिर्वाह करतो, भीक मागतो मी. मी वेदज्ञ असतो तर येथे अरण्यात कशाला राहिलो असतो मी? मी राजांकडून मान मिळवला असता, तुमच्यासारखे सुख सुख उपभोग घेता असतो मी, आरामात जगलो असतो. तुम्ही खूप थोर आहात, माझ्याशी काय वाद घालता? ते ऐकून त्या दोन्ही ब्राह्मणांना राग आला. त्यांनी त्रिविक्रम भारतीला आपल्याकडील अनेक जयपत्र दाखविली व अभिमानाने म्हणाले, आम्ही थोरच आहोत, आमची कीर्ती सर्वत्र पसरलेली. तुम्हाला वाद घालायचा नाही ना, मग जयपत्र लिहून देण्यात काय हरकत आहे? त्रिविक्रम भारतीने त्यांना परोपरीने समजावले, पण ते ऐकेनात. त्रिविक्रम भारतीचा नाईलाज झाला. हे ब्राह्मण ज्ञान ज्ञानमदाने उन्मत्त झाले आहेत, यांची अनेकांना अपमानित केलेले आहे यांनी, या उर्मटांना शिक्षा करायलाच हवी असा निश्चय करून तो त्यांना म्हणाला, द्विजवर्य, माझे गुरु श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास आहेत, तुम्ही माझ्या बरोबर तेथे चला, मी त्यांच्या सन्मुख जयपत्र लिहून देतो. ते दोघांनी मान्य केले व मेन्यात बसून गाणगापुराकडे निघाले. मदाचा उन्मेष किती भयंकर असतो ते पहा. त्रिविक्रम भारती मोठ्या योग्यतेचा पुरुष, पण त्याला पायी चालून हे द्विज सुखासनात बसून निघाले. असो, गाणगापुरास आल्यावर त्रिविक्रम भारतीने श्रीगुरूंची भेट घेऊन सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा मंद स्मित करून गुरुदेव त्या ब्राह्मणांना म्हणाले, अहो आम्ही संन्यासी आहोत, आमच्याशी वाद घालून तुम्हाला काय लाभ होणार? आम्ही आम्हाला हरव आणि आम्हाला हरवले म्हणून तुम्हाला काय मोठेपणा मिळणार? आम्हाला वादविवादात जराही स्वारस्य नाही. श्रीगुरूंनी त्यांची समजूत काढून त्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकेनात. जे पत्र मिळवणे ही आमची प्रतिष्ठा आहे. आम्ही चारही वेद जाणतो. आमच्या समोर महान विद्वानांची डाळ शिजली नाही, तेथे तुमच्यासारख्या संन्याशाची काय मिजास.
बऱ्या बोलाने चर्चा करा, नाहीतर हरलो असे लिहून द्या. श्रीगुरु म्हणाले, द्विजवर्य, एवढा गर्व बरा नाही. गर्वाने देवादिकांनाही त्रास सोसावा लागला. गर्वाने रावण, बाणासूर, कौरव यांचा नाश झाला. पुराणात पुराणात अनेक दाखले आहे. अहो, वेद अनंत आहेत, त्यांचा ब्रह्मादिकांनाही थांग लागत नाही, ब्रह्मादिकांनाही त्यांचा शेवट लागत नाही. तिथे तुम्ही आम्ही काय चर्चा करणार? तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणविताना मग वेदांताविषयी तुम्हाला काय माहिती आहे ते तरी कळू देत. त्यावर ब्राह्मण गर्वाने म्हणाला, आम्हाला तिन्ही वेदांची सांग संहिता येते. नामधारका. मग सिद्धयोगी म्हणाला, नामधारका, ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्रीगुरूंनी त्यांना काय उत्तर दिले ते आपण पुढच्या अध्यायात बघू. अध्याय पंचवीसावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.